हाय Jadhav Family या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. चला तर मग हा व्हिडिओ आहे ना नवरात्रीमधलाच आहे, पण थोडा उशिराच अपलोड होतोय. दरवर्षीच तिसऱ्या माईला सप्तशृंगी गडावर दिंडी निघते चिंचखेडमधून. तर मी 2 वर्षापासून ह्या दिंडीत सहभागी होते. दिंडीत गेल्यानंतर खूप आनंद भेटतो. उपवास असला तरी काहीच वाटत नाही चालायला, एकदम भारी वाटतं चालायला. दिंडीत आल्यानंतर किती थकलेला असो माणूस, पण सगळा थकवा पण विसरून जातं माणूस दिंडीत. खूप छान वाटतं, सगळे पण भेटतात दिंडीमध्ये. आणि पायी चाललंय, पायी दिंडी म्हणजे खूपच भारी. फुगड्या खेळता, नाचता, गाता, अभंग म्हणतात, असं वाटतं 2-3 दिवस दिंडीत चालतच राहावा. तर आम्ही सकाळीच 9 वाजता आमच्या गावामधून चिंचखेडमधून निघालेलो आहे. बघा किती महिला आनंद घेत आहे, टाळ वाजवत चालतंय महिला, कोणी पालखी घेत आहे, कोणी तुळस घेत आहे. 10 दिवसाचे उपवास आहे, पण एकाही महिलेच्या चेहऱ्यावर असा उदास दिसत नाही. सगळ्यांचा चेहरा असा टवटवीत दिसतोय दिंडीमध्ये चालताना. खेडगावच्या पुढे निघाल्यानंतरच कॉलनीमध्ये इथे महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. तिथं मग त्यांनी पालखीचं खूप छान असं सुंदर स्वागत केलं. तिथे गेल्यावर छान असं दिंडीचं स्वागत केलं. तुळशीला ओवाळून घेतलं, दिंडीला पालखीला पण ओवाळून घेतलं. आणि तिथे खूप असे फुलांनी छान असं दिंडीचं स्वागतासाठी फुलं पण टाकले होते. आणि रांगोळी खूप छान काढली होती पालखी ठेवण्यासाठी त्यांनी. रांगोळी पण त्यांनी फुलांनीच काढली आहे. पालखी ठेवल्यानंतर लगेचच आरती केली मग.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मान शरण मात्रे मान कामान.
त्यानंतर आम्ही लगेचच फराळ करण्यासाठी बसलो.
तिथे फराळाचं झाल्यानंतर फुगड्या खेळलो, थोडंसं थोडंसं नाचलो. मग लगेचच दिंडी पुढे निघाली. मग पुढे पुढे निघाल्यानंतर साखरेश्वरी फाट्यावर पण दिंडी दर्शनासाठी थांबते. साखरेश्वरी मातेचं दर्शन झाल्यानंतर थोड्या वेळ तिथे बसतात आणि तिथे पण गेल्यावर प्रसाद म्हणून केळं, फराळी चिवडा पण दिला जातो. तर आता आम्ही वणीमध्ये पोचलो आहे. आता तिथेच जगदंबा मातेच्या मंदिरात आम्ही दर्शनासाठी निघालोय. या मंदिरात आल्यानंतर खूप गर्दी होती आणि ह्या मंदिरात आल्यावर भागवत कथा पण चालू होती आणि ह्याच मंदिरात खूप महिला घटी पण बसतात. चला तर मग तुम्ही पण माझ्यासोबत जगदंबा मातेचं दर्शन घ्या. जगदंबा मातेचं दर्शन झाल्यानंतर काही जण रडतोंडीने गेले, काही जण बसने गेले. आम्ही पण बसनेच गेलो, आम्ही काही रडतोंडीने गेलो नाही. एक वर्ष गेलो होतो आम्ही रडतोंडीने, पण खूप डेंजर आहे चढायला, त्यामुळे आम्ही यावर्षी बसनेच गेलो गडावरती. बघा मग बसमधूनच मी बाहेरची थोडीशी शूटिंग काढली होती. बसमधून शूटिंग काढायला खूप भीती वाटत होती. उंचावर आहे ना खूप आणि खूप धुकं पण आलं होतं बसला, रस्ता पण दिसत नव्हता. दिवसाच बसची लाईट लावून बस चाललेली होती. रस्ता पण खूप वळणावळणाचा आहे, त्यामुळं खूप भीती वाटत होती, खूप धुकं होतं. तर आता आम्ही वरती पोचलो आहे पालखी घेऊन. वरती गेल्यानंतर आम्ही आश्रमातच इथे थांबतो. इथे आता दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ. पहाटेचे 5 वाजले, तर आम्ही सर्वजण इथे चहा घेत आहे. त्या आश्रमातच आम्ही आंघोळी वगैरे केले, तिथेच कपडे चेंज केले. आम्ही पहाटे 5 वाजताच फ्रेश होऊन गडावरती देवीच्या दर्शनासाठी निघालेलो आहे. तर आता आम्ही वरती देवीच्या मंदिरात पोचलो आहे. चला मग तुम्ही पण मग दर्शन घ्या. इथे खूपच गर्दी आहे नवरात्रीमुळे.
तर इथे आम्ही थोडेसे फोटो पण काढले. देवीचं दर्शन झाल्यानंतर खासदार भगरे सर पण भेटले तिथं, मग त्यांच्याबरोबर आम्ही थोडे फोटो काढले. गडावरून खाली उतरल्यानंतर गडाच्या पायथ्याशीच मग तिथं भजन घेतले, फुगड्या खेळलो, नाचलो, अभंग घेतले, आरती घेतली आणि मग घरी निघालो.
पाहुणे थोडे ते अंग सारखं ते अंग हे जाणार आहे आम्हाला. हे दत्तू इकडे उभा राही अंग.
बार डोंगराची हवन बैला.
तर असा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. Bye bye.